jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. पारनेर तालुक्यातील भाळवणी येथील विजया गंगा स्कूल ऑफ नर्सिंग कॉलेजमधील एकवीस वर्षीय विद्यार्थिनीने तरुणाच्या जाचाला कंटाळून गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना आठ दिवसांनी उघडकीस आली आहे. या घटनेत तरुणाने वारंवार फोन करून त्रास दिल्याने, पैशांची मागणी केल्याने या त्रासाला कंटाळून या विद्यार्थिनीने खोलीमध्ये गळफास घेऊन जीवन यात्रा संपवली. नगर तालुक्यातील जेऊर गावात झालेल्या मोठ्या प्रमाणातील अतिक्रमणाबाबत संपूर्ण अतिक्रमण हटवण्यासाठी एकवीस ऑगस्ट रोजी झालेल्या ग्रामसभेत ठराव घेण्यात आला होता. सदर ग्रामसभेच्या ठरावाची प्रत ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने जिल्हाधिकारी तसेच तहसीलदार कार्यालयाकडे देण्यात आले आहे. ग्रामसभेतील ठरावानंतर प्रशासनाकडून काय कारवाई होते याकडे ग्रामस्थांचे लक्ष लागून आहे. पारनेर तालुक्यातील कळस येथे मंगळवारी सायंकाळी सातच्या सुमारास बिबट्याच्या प्राणघातक हल्ल्यात गणेश तुळशीराम गाडगे याचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना गावापासून दीड किलोमीटर अंतरावरील रा रानमळा रस्त्याला सुतार वस्तीजवळ घडली. गणेश हे कळस गावाकडून रानमळ्याच्या रस्त्याने घरी येत असताना बिबट्याने त्यांच्यावर अचानक हल्ला केला. रात्री आठ पर्यंत गणेश घरी न आल्याने कुटुंबियांनी शोधाशोध केली. आता हा प्रकार उघडकीस आला. स्थानिक ग्रामस्थांच्या सहकार्याने गाडगे यांना टाकळी ढोकेश्वर येथील ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या शिर्डीच्या साई दरबारात रोजच भक्तीचे नवनवे आविष्कार बघायला मिळतात. गुरुवारी दुबई येथील एका साई भक्ताने एक ला एक हजार सहाशे ग्रॅम पेक्षा अधिक वजनाची तब्बल एक कोटी अठ्ठावन्न लाख रुपये किमतीची सोन्यात कोरलेली ओम साईराम ही दोन नावे साई चरणी अर्पण करून आपली मनोकामना पूर्ण केली. भक्तांच्या इच्छेनुसार त्यांचे नाव गुप्त ठेवण्यात आले आहेत. ही माहिती साईबाबा देवस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस चे कलम एकशे त्रेसष्ट नुसार प्राप्त अधिकारांचा वापर करून जिल्हा दंडाधिकारी पंकज आशिया यांनी प्रतिबंधात्मक आदेश जाहीर केले आहेत. हे आदेश नगर जिल्ह्यात श्री गणेश उत्सव व ईद ईद ए मिलाद दोन हजार पंचवीस या कालावधीत लेझर लाईट, दबाव, हॉर्न व कार्बन डायऑक्साईड वायूच्या वापरावर लागू राहतील. हे आदेश आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीसाठी राहणार आहेत.
जिल्ह्याच्या खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. शहरातील एका लॉजवर अनधिकृत वेश्या व्यवसाय करणाऱ्या रॅकेटचा शहर पोलिसांनी पर्दाफाश केला. या ठिकाणाहून दोन आरोपींना मुद्देमालासह ताब्यात घेण्यात आले, तर तीन महिलांची सुटका करण्यात आली आहे. काल पोलीस उपअधीक्षक जयदत्त भवर यांना शहरातील आदर्श लॉज येथे अनधिकृतरित्या वेश्या व्यवसाय सुरू असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्यांना मिळालेल्या माहितीवरून शहर पोलिसांनी आदर्श लॉज येथे जाऊन छापा टाकला. सदर ठिकाणी धीरज प्रमोद बिंगले व त्यांच्या मॅनेजर अहमद शेख व स्वतः आर्थिक फायद्यासाठी पीडित महिलांना देह विक्री करण्यास भाग पाडत असल्याचे निदर्शनास आले. राहता बाजार समिती गुरुवारी डाळिंबाला प्रति किलोला सर्वाधिक दोनशे पाच रुपये भाव मिळाला. डाळिंबच्या आठ हजार दोनशे त्र्याऐंशी कॅरेटची आवक झाली. डाळिंब नंबर एक ला एकशे शेहेचाळीस ते दोनशे पाच रुपये भाव मिळाला. डाळिंब नंबर दोन ला अठ्ठ्याऐंशी ते एकशे पंचेचाळीस रुपये भाव मिळाला. डाळिंब नंबर तीन ला एकावन्न ते पंच्याऐंशी रुपये भाव मिळाला. डाळिंब नंबर चार ला दहा ते पन्नास रुपये प्रति किलोला भाव मिळाला. साक्षी. कांद्याला भाववाढ नाही आणि वाढलेला उत्पादन खर्च तसेच कांदा बियांची होणारी दरवाढ यामुळे कांदा लागवडीचे क्षेत्र कमी होण्याची शक्यता आहे. कांद्याचे दर जैसे थे, मात्र कांद्याच्या बियाण्याच्या दरात वाढ झाली आहे. विविध कंपन्यांच्या कांदा बियांच्या दरात एक हजार रुपयांपर्यंत वाढ केल्याने यंदा कांदा लागवड करावी नाही अशा द्विधा मनस्थितीत शेतकरी दिसत आहेत. अहिल्यानगर तालुक्यातील जेऊर गावातील संपूर्ण अतिक्रमण हटवण्यासाठी एकवीस ऑगस्ट रोजी झालेला ग्रामसभेत ठराव घेण्यात आला होता. ग्रामसभेच्या ठरावाची प्रत ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने जिल्हाधिकारी तसेच तहसील कार्यालयाकडे देण्यात आली आहे. ग्रामसभेतील ठरावानंतर प्रशासनाकडून काय कारवाई होत याकडे ग्रामस्थांचे लक्ष लागले आहे. नगर तालुका क्रीडा समितीच्या वतीने तालुका स्तरीय कुस्ती स्पर्धा रुई छत्तीशी येथील मातोश्री भागुबाई भाबरे कृषी व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय व Sai Anand English medium school येथे पार पडल्या. त्या बानेश्वर विद्यालय बुऱ्हाणनगर, मातोश्री भागुबाई भांबरे विद्यालय रुई छत्तीसी तसेच कर्मवीर भाऊराव पाटील सारोळा कासार विद्यालयातील विद्यार्थ्यांची जिल्हा पातळीवर निवड झाली. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.